मी एक चांगल्या हेतूने करत असतो आणि बरेच जण मी समजा 10 जणांना जरी कमेंट केलं तर त्यातले 2 जण तरी मला फॉलो करतात. NK queen, तुम्ही पण मला फॉलो केलेलं आहे, तुम्ही पण कमेंट टाकलेली आहे, धन्यवाद. जयाताई पण मला कमेंट टाकत असाल. जेवण काय स्पेशल? हो, तुम्ही आले की मला जेवण स्पेशलच विचारतात. हो, आज चंपाषष्ठी आहे आणि आज चंपाषष्ठी आहे आणि त्याच्या आठवणी मला भरपूर आहे चंपाषष्ठीच्या, मी सांगतो तुम्हाला. आणि आज खंडोबाचं पण आहे. तर त्या आमच्या काकूंनी, म्हणजे मी माझ्या मिसेसनी, मी तुम्ही काकूच म्हणतो, आमच्या मिसेसनी आज केलेली आहे भाकरी. हो, सर्व्हिसला जातात, सकाळी सर्व्हिसला जात असतात ते, बँकेत सर्व्हिसला आहे, त्यामुळे ते सकाळी सगळं आवरून परत संध्याकाळी येतात. आत्ता मस्तपैकी आम्ही ज्वारीची भाकरी केलेली आहे. ज्वारीची का तांदळाची भाकरी आहे, भाकरी केलेली आहे. आणि बाजरीची भाकरी तर मी बारामतीला भरपूर खातो, त्यामुळं आमच्या मिसेसने आज तांदळाची भाकरी केलेली आहे आणि वांग्याची भाजी केली आहे. आणि तेच वांगी आमच्या दादांच्या शेतातली आहेत, बारामतीच्या दादाच्या शेतातली वांगी मी गेलो तर आणली होती, ती फ्रीजमध्ये ठेवली होती, आज सगळी संपलेली आहे. दादा दादा मी लवकर येतो तिकडे वांगी खायला. <laughs> आमचे दादा, हो, आमचे अजय दादा, अजय भाऊ, अजय भाऊ, अजय दादा काय म्हणतो मी त्यांना, बारामतीकर, त्यांचाही चॅनल आहे, आमचा फॅमिली चॅनल आहे अजय.शिल्पा. नक्की त्या पण चॅनल जाऊन लाईक करा, विजिट करा, शेअर करा, कमेंट करा. जय म्हणतात जेवण झाले का असं करतात. जेवण झाले नाही ताई, मी कुरकुरे खातोय. हो का, कुरकुरे. हो, तुमच्या दुकानात येतात ना लहान लहान मुलं कुरकुरे घ्यायला. हो का, काका पण येणार आहे तुमच्याकडे. तुम्ही सांगलीचे आहात ना? हो, आमच्या ताई सांगलीचे आहेत. हो, माझे बरेच फॉलोअर्स आहे सांगली, सातारा, मिरज, कोल्हापूर, सोलापूर, सगळे पूर, जेवढे पूर आहे सगळ्या पूरमध्ये फॉलोअर्स आहेत. सगळेजण माझ्या लाईव्हला येत असतात, मी पण त्यांच्या लाईव्हला जात असतो. 7 नंबर लाईक केलं. हो, काकांना 11 लाईक लागतात, 7 नंबर लाईक केले, धन्यवाद. सांगा लवकर म्हणजे मी पण बनवते स्वयंपाक. वांग्याचं भरीत केलेलं आहे, वांगी मस्त भाजून घेतलेली आहे. त्यानंतर मग त्या मिक्सरमध्ये कांदा, ते शेंगदाणे वगैरे टाकून बारीक करून तेल घेतलेलं आहे कढईमध्ये. कढईमध्ये पहिल्यांदा तेल टाकलेलं आहे, त्यानंतर मग जिरं टाकलं, मोहरी टाकली, मग तो मसाला टाकलेला आहे, मस्तपैकी हलवलेला आहे, गॅस मंद आचेवर केलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग वांगीचं ते मिक्सर ते त्यात टाकलेलं आहे, मस्तपैकी थोडंसं पाणी टाकून हलवलेलं आहे, झाकण ठेवलेले आहे, वाफ दिलेली आहे. हो, कुकिंग चॅनल मी काढू शकतो. हो, काढणार होतो कुकिंग चॅनल. <laughs> जयाताईंसाठी बोलताय हे, बाकीचे म्हणतील काका काय बडबड करतात. जयाताई कुकिंग चॅनल पण तुम्ही पण उघडा कुकिंग चॅनल. जयाताई सांगा म्हणजे मी पण स्वयंपाक बनवते. आज मी वांग्याचं, आमच्या काकूनी वांग्याचं, आपली मराठी संस्कृती आहे. हो, माझ्या फार जुन्या सबस्क्रायबर आहेत आणि माझ्या जुन्या फॉलोअर्स आहेत. त्यांच्या चॅनलचं नाव पण छान होतं, पण ते एकदा आपली मराठी संस्कृती आहे, त्यांचे पण चॅनल आहेत. बऱ्याच दिवसांनी ताई आल्या आहेत, पुण्यातल्याच आहेत. हो, त्यांच्या आणि माझ्या घरामध्ये 6 किलोमीटरचं अंतर आहे. आणि आम्ही अजितदादांच्या यात्रेला गेलो होतो तेव्हा आमचा चांगला फॅमिली जिव्हाळा झालेला आहे. त्यांच्या कन्या आहेत 3, त्या पण व्हिडिओमध्ये असतात, त्यांचे पण व्हिडिओ छान असतात. पेशाही डॉक्टर आहेत, डॉक्टरचा पेशा असून, डॉक्टर असून सुद्धा त्या व्हिडिओज काढतात. असं नाही की कुणीच व्हिडिओ काढावे, सगळेजण व्हिडिओ काढतात. प्रत्येकाच्या अंगात कला आहे, प्रत्येकाच्या अंगात गुण आहे, प्रत्येकाच्या अंगामध्ये काहीतरी हिंमत आहे, हूर आहे, ताकद आहे, शक्ती आहे. हो, लढो लढो, हम तुम्हारे साथ है, सब यूट्यूबर हमारे साथ है. नमस्कार मराठी मराठी ताई, मराठी संस्कृताईंचा पण चॅनल, नक्की चॅनल जाऊन लाईक करा, विजिट करा. हो, माझे लाडके दादा, आवडते दादा, ओमकार दादा, ओमकार क्रिएशन. ओ, आज तर काय खरंच नाही. आज आमचे गणेश दादा आलते, गणपतीचं नाव. आमचे विनायक दादा आलते, गणपतीचे नाव. नंतर आमचे ओमकार दादा आले, गणपतीचे नाव. आज काका खुश. हो हो, मी पण फलटणचा आहे काका, सातारा जिल्हा. हो, फलटण, फलटण. हो, मी बघतो. मी त्या दिवशी तुम्हाला विचारलं ना कुठनं आहात, तुम्ही गाडी चालवत होता, पण तुम्ही गाडी चालवताना लाईव्ह घेता. मी पण अशा प्रकारे लाईव्ह घेतला होता, पण ते पुण्यामध्ये ट्रॅफिक एवढं आहे. आता तुम्ही जे लाईव्ह घेता तो ट्रॅफिक रस्ता क्लिअर आहे. पुण्यामध्ये असं लाईव्ह मी पण एकदा प्रयत्न केला होता, असा हातामध्ये तुमच्याकडे स्टँड आहे, असा हातात धरून लाईव्ह घेतला होता मी, पण तो रिस्की असतो, त्यामुळे मी घेतला. तुम्ही मस्त की हेल्मेट घालून लाईव्ह घेता. त्यांचा लाईव्ह सकाळी 9 ते 9:30 कामाच्या दरम्यान असतो. शिंदे ब्रँड दादा स्वागत आहे. बारामतीला गेलो आहे भरपूर वेळा. अच्छा अच्छा, बारामतीला गेला. आपली आपली संस्कृती म्हणतात जेवण झालं का? संस्कृताई, काकू जेवत आहे. माझं जेवण तुम्हाला माहिती आहे, लाईव्ह संपल्यानंतर तुमच्याबरोबरच गप्पा मारून माझं पोट भरत असतो. हो, माझ्या एका लाईव्हला टायटल दिलं होतं, तुमच्याबरोबर गप्पा मारून माझं पोट भरतं. हो, <laughs> पण आपल्याकडे गप्पा मारायला सीसीवर ट्रॉफिक कमी असतं, काय हरकत नाही. कुरकुरे खावा, मस्त राहा, स्वस्त राहा. हो, काकांना चहा लागतो. काकांनी बघा 8:30 नोकरी, मला कधी पण उठून झोपेतनं उठून जरी चहा प्यायला म्हटलं तर मी चहा पिणार. हो, आमच्या सुनबाईंना माहिती आहे, आमच्या सुनबाई म्हणजे आमच्या शिल्पाताई, त्यांना माहिती आहे. ते सकाळी लवकर उठल्यावर मला चहा करतात. आमचे राजेदादा पण मला चहा करतात, त्यांचे मातोश्री मला चहा करतात, कधी मी करतो. हो, मला चहा भरपूर लागतो. शिंदे दादा म्हणतात काय बारामतीला गेलो आहे भरपूर वेळा. अच्छा अच्छा, आपली मराठी जेवण झाले का? शिंदे ब्रँड म्हणतात हो ना. अच्छा अच्छा, हा आता स्टॉप घेतो. बघा कंटिन्यू 25 मिनटं झाले काका बोलतायत. स्टॅमिना आहे की नाही काकांचा? 25 मिनटं बोलतोय कंटिन्यू.